बोला छत्रपती शिवाजी महाराज, वीर संभाजी महाराज, श्री गुरुदेव. हरि ओम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. आत्मरूपो गणेशो केल्या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. ते वंदो श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. धन्याजी दीन धन्य आजी दीन, संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शिन गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातो मुनींद्र. समागत्य निष्ठंत आनंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
प्रथम
ओ श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधार. बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार.
बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
शरण
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता. ओ नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावर,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी. या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी, या या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
वारकरी संतांच्या, वारकरी
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेला असं आपलं हे नगर मौजे आळंदी हे तीर्थक्षेत्र. कळालं काय नाही? गाव कोणतं तुमचं? देवाच्या भेटीला जर निघालो तर देवाच्या पाठीमागं आपण लागावं का देव आपल्या पाठीमागं घराकडे यावं? चतुरात शिरोमणी गुण लावण्याची खाणी. अहो तो कसं सापडेल? सापडणार नाही महाराज. आपण काय केलं पाहिजे? देवच आपल्याकडे आला पाहिजे. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? करिता देवार्चन घराले संत जन, देव सारावे परते संत पूजावे आरते. असो महाराज, गतवर्षीपासून चालू असलेला आपला हा उत्सव. येवलेसे रोप लाविले द्वारे, त्याचा वेणू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. बस महाराज, रोप लावायचं काम केलं. आता त्याला फुलं फुलं लागलेत आणि पुढच्या वर्षी मात्र भरपूर फळं लागणार आहेत आणि याचा सुगंध अख्ख्या पंचकृषीमध्ये दरवळणार आहे. पंचकृषीमध्येच नाही दादा, औसा तालुक्यामध्ये नाही, लातूर जिल्ह्यामध्ये दरवळून आपल्या महाराष्ट्रामध्ये दरवळल्याशिवाय राहणारच नाही. फक्त भाव आहे महाराज चालू असलेला हा उत्सव. इतर वेळेस आपल्याला इकडे येणं होत नाही. आई, येणं होतंय का महाराज? येणं होत नाही. एवढे सातच दिवस आहेत बरं काही, आणि परत गेलेले दिवस आपल्याकडं परत परत येतच नाहीत. आयुष्य खातो काळ सावधान. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात बघा, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व शिवकथा दोघांचा संगम आहे महाराज. माऊली ज्ञानोबाराय एका ओळीमध्ये म्हणतात बघा, पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेसिया पदराड, ते अभिरुनी गोचीड अशुद्ध काळ सेवती. बरोबर आहे की दादा? कसं सेवते ते ना? अगदी बघा, गाईच्या सडाच्या जवळ जवळ गोचीड असते. दुभत्याची जनावर आहेत का घरी?
आणि त्या सडाच्या जवळ अगदी गोचीड राहते आणि त्या गोचडाला एवढंच रक्त आणि दुधामध्ये एकच पडदा आई, पण त्या गो गोचडाला मात्र दूध सेवन करावं असं कधी वाटतच नाही. त्या रक्तामध्ये एवढं भुलून जातंय, एवढं भुलून जातंय. विषय विषयाचा परिपाडो, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासे झाला. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात एक वेळ जर त्यानं दूध जर सेवन केलं तर त्यानं रक्त प्राशन करायचं सोडूनच देईल, पण त्याची तयारीच त्या कातड्याच्या बाहेर यायची नसते महाराज. अखंड अहोरात्र नुसतं विषय सेवतय, तसंच आहे बघा. पुढे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, का कमलकंदानी दरदुरी नांदनु कैकेची घरी, पराग भ्रमरू सेवी येराची खुलची उरे. नदीचं पात्र असतं, कमळाचं फुल येतं किंवा फुल लागतं दादा, आणि त्या फुलावरला मकरंद सेवन करण्यासाठी बारा कोसावून भ्रमर म्हणजे भुंगा येतो आणि त्याच्यामधला मकरंद सेवन करतो. पण काय आहे, काय दुर्दैव आहे, अगदी त्या कमळाच्या बुडाला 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 चिटकून असलेला दरदूर म्हणजे बेडूक आहे, पण त्यानं मात्र कधी हे सेवन करतच नाही. येराची कुलचे उरे. एवढा मोठा सोहळा चालू असतानाही माऊली माझे माऊली ज्ञानोबाराय आळंदीवरून आपल्या गावामध्ये आलेले आहेत, तुकोबाराय देहूवरून इथं आलेले आहेत, पांडुरंग परमात्मा पंढरपूरहून आपल्या गावामध्ये आलेला आहे. आणि या ज्ञानी जीवाची जर इकडं मंदिराकडे जर यायची तयारी नसेल तर त्या गोचिडामध्ये, या बेडकामध्ये आणि या ज्ञानी जीवामध्ये काय फरक आहे महाराज? विठ्ठल. म्हणून सेवेसाठी घेतलेला चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, सेवेसाठी घेतलेला अभंग संत सम्राट महावैष्णव शांती ब्रह्म जनार्दन स्वामीचे एकनिष्ठ शिष्य एकनाथ महाराज पैठण निवासी एकनाथ महाराजांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा सर्व जीवांना, तरुण पिढीला, वयोवृद्धांना, बालकांना, साधकांना, नवविधा भक्ती करणाऱ्यांना तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची सिद्ध किंवा शुद्ध, या सर्व भक्ती करणाऱ्या साधकांसाठी चिंतनीय असा अभंग आहे. अभंगामध्ये नाथ महाराज म्हणतात, धन्याजी दीन संत दर्शनाचा. आजचा दिवस धन्य आहे.
इतरत्र आम्ही कितीही जरी अट्टहासानं जरी संसार करायला लागलो, नकाबटानं जरी संसार करायला लागलो, तर एक एक दिवस आम्ही काळाच्या जवळ जावत आहोत. एक एकरचं सत्तर एकर जरी कमवलो, चार मजली जरी बांधलो, तर ते काही सोबत येणार नाही, सगळं इथंच टाकून जायचं आहे. आणि हे सगळं वर्म सगळं केलेलं संसारासाठी सगळं काही सोबत येणार नाही. आणि एवढं कितीही जरी अट्टहासानं केलो तर सगळं सगळं एक दिवस इथंच टाकून जायचंय, मग सोबत तरी काय यायचं आहे? हे मला ज्या महात्म्यानं सांगितलं, अशा महात्म्याचं जीवाची आणि शिवाची गाठ घालून देणारे महात्मे मला आज गाठ पडले. आणि ती भेट झाल्यामुळे अशा महात्म्याची आजचा दिवस मला धन्य वाटतोय. जन्मोजन्मीचा नव्हे तर याच जन्मामधला नव्हे तर जन्मोजन्मीचा, जेव्हापासून आम्ही पुनरपी जननम पुनरपी मरणम उपजेते नासे नासले पुनरपी दिसे हे घटिका यंत्र जैसे परब्रह्मेगा, तेव्हापासूनचा आजचा दिवस धन्य आहे. नसता इतर दिवस सगळे असंच आमचे सगळे कोरे गेले. धन्य आजी दीन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शीन गेला. देवा, याच जन्मामधलं नाही, जन्मोजन्मी माझं ओझ होतं. एक तर मनुष्य जन्म मिळत नाही आणि मिळाला तर कळत नाही. शेवटची पाळी
एक मनुष्य जन्म फेरा पडे,
चुकली आवर्म, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक.
तुका म्हणे माझी भाक,
पुन्हा पुन्हा मनुष्य जन्म मिळणार नाही. आणि तीन कारणांना मिळतो. एक तर पाप पुण्य जर समान असेल तर पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी.
जन्मा येतो प्राणी,
दुसरं कारण जन्म घेणे लागे,
वासनेच्या संगे
नाथ महाराज सांगतात. आणि तिसरं कारण माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आगा कर्मी जे उरावे ते सुखदुःखी फला भोगा यावे. कर्म जर शिल्लक राहिलं असेल तर ते फेडण्यासाठी आपल्याला मनुष्य जन्माला यावं लागतं. मग मला सांगा, माझ्यासह तुमच्यासह सर्वांसह ऐकणाऱ्यासह तिघांचं तीन पैकी कोणतं ना कोणतं वर्म चुकलेलं असेल, म्हणूनच आपण फेऱ्यामध्ये पडलो. चुकलिया वर्म फेरा पडे.
फेरा
आणि आई याच जन्मामधून आपल्याला मुक्त होता येते, मुक्त करणारे मुक्त होता परी बळी झाला बद्ध घेऊन या छंद माझे माझे.
छंद माझे माझे
आणि मुक्त करणारे केवळ संतच आहेत. आणि अशा महात्म्याचं दर्शन झाल्यामुळं माझा शीन गेला. मला एवढंच वाटतंय, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. आलिंगन म्हणजे कसं? नवस बोलताव काही नवस महिला मंडळ आता खरं तर समोर बसवलात होतो तुम्ही आई असं, आता जाऊ दे, इकडून महिलांची पंगत इकडून पुरुषाची पंगत. आई नवस बोलताव का नवस देवाला बोलताव? ठीक आहे. नवस बोलल्यावर जर दंडवत घ्यायचा जर नवस बोललो तर एक महिला पुढे असते. एवढे एवढे काय असते हातामध्ये? हा, छोटी काठी असते महाराज. पुढली महिला असं रेष वडते महाराजजी, रेष वडते. पाठीमागली महिला नुसतं असंच करत जाते का? कसा इकडे दिसू द्या जरा, समोर तरी या थोडं. बोला, कसं जाते? काय करते आई? दंडवत घेते. आपल्या मराठी ग्रामीण भागामध्ये दंडवत झालं तेच माऊली ज्ञानोबाराय, नाथ बाबा किंवा तुकोबाराय त्याला आलिंगन म्हणतात. आलिंगन, आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. तुकोबाराय नाथ बाबा म्हणते जसं असं मी दंडवत घेणार, असं दंडवत घेणार, असं आलिंगन देणार. आता हे काय हे अचेतन वस्तू आहे, हे जर टाकलं तर कसं पडणार? इथं लागल तिथं लागल, काही हे विचार करणार आहे का? नाही महाराज. जीवाची आणि शिवाची भेट घालणारे संत मिळाल्यामुळं मी त्यांना असं आलिंगन देईन, असं आलिंगन देईन, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, साष्टांग दंडवत घालीन, कदा न सोडावे चरण त्यांचे. एक दिवस नाही, आज महाराज घराकडे आले, आजच्या पुरतच नाही, दोन दिवस नाही, सात दिवस सप्त्यापुरतं नाही महाराज, आयुष्यभर, आयुष्यभर त्यांच्या चरणावरती कदा न सोडावे चरण त्यांचे. कशामुळे चरण सोडावं वाटत नाही? त्रिविध तापाची झाली बोळवण. तीन तापामध्ये सगळे प्रत्येक जीव आहेत. मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत ताप आहे. तीन ताप, त्याच्यामधला पहिला ताप आध्यात्मिक ताप. आध्यात्मिक ताप सगळ्यांना आहे. मी सहज महाराजांच्या घरी गेलो, आमचे भाऊ जवळ आले आणि म्हणले, महाराज दोन दिवस जरा थंडीच वाजायला लागले हो, म्हणले तब्येत बरोबर नाही जरा. आम्हाला सहज म्हणले बीपी झाली, शुगर झाली. विष्णू महाराज म्हणायला लागले, महाराज जागरण केलं का नाही, आता थोडं परेशानी सुरले. दत्ता महाराज म्हणायला लागले, दोन तास जमलाले महाराज, पण पुन्हा बैठकी भजन जमना, पायाचा त्रास होलेला आहे. शुगर, बीपी कमी दिसणं, अंगाच्या ज्या जेवढ्याही व्याधी आहेत त्याला कोणता ताप म्हणायचं दादा? बोला एवढं तरी. आध्यात्मिक ताप कोणता? शरीराचा जेवढा त्रास आहे का नाही, आपणाला जो ताप होतो का नाही, त्याला आध्यात्मिक ताप एक झाला. दुसरा आधी भौतिक ताप. पती पत्नीचं जमना, भावा भावाचं जमना, भावकीमधल्याचं आपल्याचं जमना, कोणीतरी विरोध करायला लागलाय किंवा गावामधला आपल्याशी विरोध करायला लागलाय किंवा देशामधला विरोध करायला लागलाय. ह्याच्यापेक्षा मोठा खून सांगतो, माणसानं माणसाला दिलेला त्रास. आपणाला जेवढाही माणसांकडून जेवढा त्रास होतो का नाही, बोलक्या माणसाकडून या, तो म्हणजे कोणता ताप? आधिभौतिक ताप दुसरा झाला. आणि तिसरा कोणता? आधिदैविक ताप. एकोणीसशे त्र्याण्णव कोण कोण बघितलंय?